शांताबाई, पिलपिल दिवस होऊन गेला. दुसरी पात धरून का घरी जाऊन? नाही ना कांता, थोडा वेळ लावून घेऊन ना. आता 5:30 वाजले आहेत, 6 वाजता करून सुट्टी. आताचा दिवस काही लहान दिवस नाही राय ना, पावसाळ्यात मोठा दिवस आहे, तर आतापासून घरी जाऊन का?
आज दिवसभर खूपच तपन होती बापा. माझे तर केस बी असे गरम होऊन गेले आणि बांधीचा पाणी किती गरम होता, बांधीत उतरूसे नाही लागत होता.
हो ना काकीजी, पाणी किती लासत होता तर पायाले, असा उतरुसा नाही लागत होता बांधीत. मला तर असा लागला का घरीच चाली जाऊ का का. हो ना, पाऊस आला तर असा रेचलन पावसानं का जिकडे तिकडे पुरच पूर पुरच पूर. आणि आता गेला तर पक्काच गेला बाई. आता 5-6 दिवस झाले ना पाऊस नाही येऊन राहिलाय. तर तुमच्या गोष्टी होतील मग. चला ना, दिवस जाऊन राहिलाय. चला एक एक पात पाडा ना मग जाऊन घरी लवकर.
शांताबाई, सकाळी तुमचा परा सरून राहिला तर घुगरी खावाले बोलवजो का नाही?
बापा काकी, तू कधी घुगरेच नाही खाल्लीस का शांताबाईच्या घरी? दरवर्षी तर खातस ना, आणि बिना बोलवल्या नाही येतस. <laughs> हो काकी, तुम्हाला बोलवा लागते का? गव्हाच्या घुगऱ्या, चणाच्या उसळ, कळण खावाले उद्या यान सबजणी आमच्या घरी, जेवणच कराल सबजणी.
आज बादल किती लाल लाल दिसून राहिले, दिवस फुलून गेला वाटते. असा म्हणलं असन का शांताबाईचा लवकर लवकर परा झाला पाहिजे, उद्या परा सरावले बेस होईल.
हो ना शांता, तुझ्या परा होऊन गेला तर साजरा झाला.
<laughs> काकी, पाणी तर आता आला होता, पुरानं सब खारी ना दोरी वाहून गेल्या, पर आता पाण्यासाठी रडवते का का करते तर का माहित बाबा.
शांताबाई आज गमून नाही राहिलाय, काही गाणं गिना म्हणणं तर आज आखरी दिवस आहे, मग उद्या तर परा सरून जाईल.
काऊन विमला, तुला गाणे नाही येत का? तुला तर रंगाना रंगचे ना वानाना वाणीचे गाणे येतात ना, म्हण ना एका दिवस तू म्हणशील तर. मी तर रोज रोजच गाणे म्हणतो. हो ना, विमलाले तर छान छान गाणे येतात, म्हणे नाही ना काही नाही बाबा. का गंगा, मी रोज रोजच म्हणतो, म्हणणं एका दिवशी तू बी काही ददरिया वगैरे म्हणणं तर.
हो ना, हो ना, म्हण ना, म्हण ना व. नाही तर शांताबाई तूच म्हण ना, या काही म्हणत नाही ना, दिवस जाईल बुडून.
राम मारे गोला लक्ष्मण मारे बाण, राम मारे गोला लक्ष्मण मारे बाण, पापी रावण की लंका जलाए हनुमान, हो पापी रावण की लंका जलाए हनुमान. पाय शांताबाई, मी म्हणलो ना तुला सब गाणे येतात. ददरिया किती चांगला म्हणतेस तू, आणि नाही म्हणू नाही म्हणू करतेस. सी पुष्कळ सारे येतात व ददरिया ना गाणे बी येतात, पर आता आठवण नाही झाली माझी, भुलल्यासारखा लागते.
खेती किसानी करके पालू परिवार, खेती किसानी करके पालू परिवार, अना पोवारी बोली बोलू सुभाऊ में पोवार, पोवारी बोली बोलू सुबाई में पोवार, खेती किसानी करके पालू परिवार, खेती किसानी करके पालू सुपरिवार, अन वारी बोली बोलू सुभाव में कुवार।
वा वा शांताबाई, का सुंदर गाणं म्हणलीस तू ना तर, बहुतच सुंदर. अहो आणखीन गाणं येतात का करतेस? चला ना आता लवकर लवकर गाडा ना बाई. हो पर सुंदरच गाणं आहे ना, धुन बी मस्त आहे नाही शांताबाई? तू ना कांता मले कधी बी झाडावर चढवतेस हो बाई माझे. नाही ना शांताबाई, तू आहेसच एवढी साजरी, तुले गाणे न गुणे न सब्बच येते, मला काऊन नाही शिकवलीस हो?
चल ना व शांताबाई, चला ना, निघा ना आता, कंबर दुखली ना, संध्याकाळ बी होऊन गेली, घरी जाता जाता तर रातच होईल असा लागते आज.
हो ना काकी, झाला झाला, माझी बी पात पडली. चला वो बाया निघाव, मला बी आता घरी जावं लागेल ना, उद्या परासरून राहिला तर चणे गहू बिजावले टाकावं लागेल.
अहो शांताबाई, अजून सेनकूड लागते ना परा सरते तर, आहे का तर सेनकूड तुझ्या घरी?
अहो माय, नाही येत ना हो आमच्या घरी तर सेनकूड. काकी देऊन देजो ना एक सेनकूड.
हो हो, घेऊन जाशील. माझी कंबर तर अशी तुटून गेली बाबा, खूपच कंबर दुखून राहिली. चला बाई आता.
बापा निघा ना शांता, का बांधिताच आता रायता रातभर, आजच परा सारता का का?
हो हो, निघून राहिला ना आता, बस हातपाय धुतून ना निघतून.
हो निघा ना तर तिथून. ओ बाय हो निघा ना तिथून, का आज रातभरी राहता?
अना गवत नाही घेतलं का गाईसाठी? गवताच्या पेंड्या मांडून टाका ना बंडीवर, घेतल्या असन तर.
हो गवताच्या पेंड्या बी बंडीवर मांडून झाल्या, आता निघा तुम्ही लवकर, निघा बरं. हो बाय हो.
चल ना शांताबाई, भाऊजी बोलून राहिले आहेत, चल ना लवकर. तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. आणि हो, उद्या जेवायला या बरं आमच्याकडे, आमचा रोवना संपून राहिला आहे.